कबनूर येथील कबनूर ते साखर कारखाना रोडवर असणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनगर कमानीनजीक एका काटेरी झाडावर काळी बाहुली, लिंबू, बिब्बा लावून त्यामध्ये मुळा मारून गुलाल टाकण्यात आला आहे. अमावस्ये दिवशी झालेल्या भानामतीच्या या प्रकारामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. मुख्य रस्त्यावर व भरवस्तीत हा प्रकार घडलाय. साठेनगर याबरोबरच पुढे केटकाळे कोपरा, एक नंबर विहिरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आपू निंबाळकर यांच्या घरानजीकचा कोपरा व कबनूर ओढा बायपास रस्त्याच्या कोपऱ्यात व स्मशानभूमी आदी ठिकाणी बुट्टीमध्ये काळ्या बाहुल्या, लिंबू, नैवेद्य व उतारा ठेवून त्यावर गुलाल टाकण्यात आलाय. त्यामुळे घबराट पसरली आहे. ज्या रस्त्यावर हे उतारे व भानामतीचे प्रकार झाले त्या रस्त्यावर सकाळी व सायंकाळी फिरण्यासाठी नागरिकांची नेहमीच गर्दी असते. मात्र अशा प्रकारांमुळे अनेक नागरिकांनी आपला मार्गच बदललाय. याबाबत पोलीस प्रशासन तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी योग्य त्या उपाययोजना केल्या पाहिजेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनगर येथील नागरिकांनी या ठिकाणी भानामतीचे प्रकार घडतात. महिलांचा विनयभंग, महामानवांचे फलक फाडणे, भांडण होणे अशा घटना वारंवार घडत असल्यानं येथे दलित वस्ती सुधारणा योजनेतून ग्रामपंचायतीनं सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी सहा महिन्यांपूर्वी ग्रामपंचायतीकडे केली आहे. तथापि त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यानं अशी कृत्य करणाऱ्यांचं धाडस वाढतंय. याला जबाबदार कोण हा प्रश्न अनुत्तरित आहे. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.